सध्या तापमानात कमालाची वाढ झाली आहे. कमाल तापमान आणि ऊन वाढल्यामुळे केळी पिकाच्या वाढीवर विपरीत परिणाम दिसून येतो. तसेच काही भागात वादळी वारे, गारपीट आणि अवकाळी पावसाने केळी पिकाचे नुकसान झाले आहे. त्यामुळे सध्या केळी बागेची कशी काळजी घ्यायची याविषयी जळगाव येथील केळी संशोधन केंद्राने दिलेली माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. गेल्या वर्षी मे जून महिन्यामध्ये लागवड केलेल्या मृग बागेतील घड काढणीच्या अवस्थेत आहेत. अशा बागेतील तयार घड काढून बाजारपेठेत विक्रीसाठी पाठवावेत. घडांची काढणी शक्यतो सकाळी लवकर किंवा सायंकाळी तापमान कमी झाल्यावर काढावी. घड अलगदपणे काढणी करून ते सावलीत आणून ठेवावेत. उशिरा लागवड केलेल्या केळी बागेतील घड वाढीच्या अवस्थेत आहेत. सूर्यप्रकाश, पानांचे घर्षण व धुलीकण यामुळे घडांच्या बाह्य गुणवत्तेवर परिणाम होतो. घडांची गुणवत्ता खालावते, त्यासाठी घडांवर पॉलिथिन पिशवीचे आवरण घालावे. सूर्यप्रकाशाच्या तीव्रतेमुळे घड सटकू नयेत म्हणून देखील पॉलिथिन पिशव्यांचे आवरण आवश्यक असते. उन्हाळी हंगामात घडांच्या वजनामुळे केळीची झाडे वाकतात, तसेच जोराच्या वाऱ्यांमुळे झाड खोडामध्ये मोडून नुकसान होते. त्यासाठी घडावर पॉलिथिन पिशवीचे आवरण घालावे. सूर्यप्रकाशाच्या तीव्रतेमुळे घड सटकू नयेत म्हणून देखील पॉलिथिन पिशव्यांचे आवरण आवश्यक असते. उन्हाळी हंगामात घडांच्या वजनामुळे केळीचे झाडे वाकतात, तसेच जोराच्या वाऱ्यांमुळे झाड खोडामध्ये मोडून नुकसान होते. यासाठी झाडांना आधार म्हणून बांबूच्या कठीण किंवा पॉलिप्रॉलिन पट्ट्यांचा आधार द्यावा. बागेभोवती शेवरीचे सजीव कुंपण केलेले नसल्यास शेडनेट लावून घ्यावे. शेडनेट लावताना त्याची उंची बागेतील झाडांच्या उंचीपेक्षा थोडी जास्त असावी. जून जुलै लागवडीच्या बागेला 18 ते 20 लिटर, ऑक्टोबर लागवडीस 9 ते 11 लिटर, तर फेब्रुवारी मार्च महिन्यातील लागवडीच्या बागेत 4.5 ते 6.5 लिटर पाणी प्रति झाड प्रतिदिन याप्रमाणे द्यावे. बागेत ऊसाचे पाचट, गव्हाचे काड, हरभऱ्याचा भुसा वापरून आच्छादन करावे. फेब्रुवारी किंवा मार्च महिन्यात लागवड केलेली बागेतील रोपे सध्या स्थिरावून शाकीय वाढीच्या अवस्थेत आहे. अशा लहान रोपांचे उन्हापासून संरक्षण करण्यासाठी बागेभोवती 2 ओळी तग धरून घ्यावा. शक्य झाल्यास प्रत्येक झाडास क्रॉप कव्हर लावून सावली करावी. फेब्रुवारी मार्चमध्ये लागवड केलेल्या बागेत जमिनीतून खते देताना फक्त 82 ग्रॅम युरिया द्यावा. ठिबक सिंचनातून खते देताना प्रति 1000 झाडांना urea 4.5 kilo, mono ammonium phosphate 6.5 kilo आणि म्युरेट ऑफ पोटॅश 3 किलो याप्रमाणे मात्रा द्यावी. मे जूनमध्ये लागवड केलेल्या बागेत काही ठिकाणी घड वाढीच्या किंवा काढणीच्या अवस्थेत आहेत. अशा बागांना कोणत्याही प्रकारचे खते जमिनीतून किंवा घडांवर फवारू नयेत, त्याचा काहीही उपयोग होत नाही. केवळ पाणी व्यवस्थापनाकडे लक्ष द्यावे. ऑक्टोबरमध्ये लागवड केलेल्या केळी बागेत जमिनीतून खते देताना युरिया 82 ग्रॅम व म्युरेट ऑफ पोटॅश 83 ग्रॅम प्रति झाड मात्रा द्यावी. ठिबक सिंचनाद्वारे खत देताना प्रति 1000 झाडांना urea 13.5 kilo, muriate of potash 8.5 kilo प्रमाणे द्यावे. ऊन जास्त असल्याने बाष्पीभवनाचा वेग वाढून झाडाच्या वाढीवर विपरीत परिणाम होतो.
यासाठी सर्व अवस्थातील बागांमध्ये केओलिन पावडर 800 ग्रॅम प्रति 10 लिटर पाणी या प्रमाणात दर 15 दिवसांनी फवारणी करावी. वाढत्या उन्हात केळी बागेची अशी काळजी घेतली तर केळी बाग चांगली पोसली जाऊन उत्पादनात भर पडेल. ही माहिती आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी ॲग्रोवनला आता सबस्क्राईब करा.